कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर काहीसा ओसरलाय, पण जिल्ह्यातील बहुतांश नद्यांची पाणी पातळी वाढली आणि त्यामुळे जिल्ह्यातील नदीवर असणारे तेरा बंधारे पाण्याखाली गेले आहेत. सतत पाच दिवस पाऊस सुरू असल्यानं नद्याबरोबर धरणामध्ये अ, पाणी पातळी देखील मोठी वाढ झाली आहे. मान्सूनच्या तोंडावर जिल्ह्यातील राधानगरी धरण निम्म भरलेलं आहे. बहुतांश नद्यांवरील बरगे न काढल्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसते आहे. हवामान खात्यानं आज देखील कोल्हापूरला रेड अलर्ट दिलेला आहे. तिकडे सांगलीमध्ये पावसाचा जोर काहीसा मंदावला आहे. काल दिवसभर पावसाने उघडीप घेतली होती आणि त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये घट झाली आहे. एका दिवसात कृष्णा नदीची पाणी पातळी एका फुटानं वाढून सोळा फूट झाली होती. मात्र दिवसभर पावसाने उघडीप दिल्यानं कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये देखील घट झाली असून आयर्विन पूल इथं पाण्याची पातळी पंधरा फूट इतकी झाली आहे. दिवसभर उघडीप राहिल्यानंतर रात्रभर पावसाची रिपरिप सुरू होती, मात्र सकाळपासून पुन्हा उघडीप पाहायला मिळते. ही दोन्ही दृश्य आपण बघितली. पहिली दृश्य आहेत कोल्हापुरातली. कोल्हापुरातले तेरा बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत, तर कृष्णा नदीची पातळी जी आहे ती सोळा फुटांवरून पावसानं उघडीप घेतल्यानं पुन्हा एकदा पंधरा फुटावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पावसाची संततधार दोन्ही जिल्ह्यांमध्ये सुरूच आहे.
Zee चोवीस तास.